ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
प्रज्ञा सातव यांच्याकडून कोणत्याही पदाची मागणी नाही, त्यांना हिंगोलीचा विकास करायचा आहे, चंद्रशेखर बावनकुळे. आज हिंगोलीतील काँग्रेस विधानसभा सदस्य प्रज्ञा सातव यांनी आमदारकीचा राजीनामा देऊन भाजप पक्षात प्रवेश केला आहे. माजी आमदार दिलीप माने यांची देखील त्यांच्या कार्यकर्त्यांसह प्रवेश केला आहे. नरेंद्र मोदींच्या विकसित भारत संकल्पनेला साथ देण्याकरिता विकसित हिंगोली करता प्रज्ञा सातव आणि विकसित सोलापूर करण्याकरिता दिलीप माने यांनी पक्ष प्रवेश केला. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितले आहे. पाहूया ते काय म्हणतात.
आज दोन मोठे पक्षप्रवेश म्हणावा लागणार आहे. मोठा भगदाड हे कुठेतरी काँग्रेसला पडलेला आहे. कशा प्रकारे बघताय या सगळ्या?
आज हिंगोलीमधील आमच्या तेथील विधान परिषद सदस्य प्रज्ञाताई सातव यांनी आज आमदारकीचा राजीनामा दिला आणि त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश केला आहे. सोबतच माजी आमदार दिलीप मानेजी यांनी सुद्धा आपल्या हजारो कार्यकर्त्यांसहित भाजपमध्ये पक्षप्रवेश केला. खरं तर प्रज्ञाताई सातव यांनी सांगितलं, माननीय पंतप्रधान मोदींच्या विकसित भारताच्या संकल्पाला साथ देण्याकरता माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी महाराष्ट्राच्या विकसित महाराष्ट्राचं व्हिजन केलं, त्या व्हिजनला साथ देण्याकरता विकसित हिंगोली आणि मानेजींनी विकसित सोलापूर करता आज भाजपमध्ये पक्षप्रवेश केला आहे. काँग्रेसला आत्मचिंतनाची गरज आहे. विधान परिषदमध्ये आत्ता आमदार असलेल्याला पक्ष सोडावा लागतात आहे, माने साहेबाला पक्ष सोडावा लागतात आहे. खरं तर काँग्रेसचा पायपोस कुणात नाही, कोणी कोणाचं तोंड पाहायला तयार नाही. काँग्रेस पार्टीचे नेते भरकडलेले आहे आणि कुणाचंच त्या ठिकाणी तिथले आमदार, तिथले पार्टीचे कार्यकर्ते यामध्ये कुणाकडे जायचं, कुणाकडे दाद मागायची, कुणाकडे विकासाचं त्या ठिकाणी रचना उभी करायची काही नाही आहे. आणि त्यामुळे काँग्रेसला कंटाळून आणि खास करून राहुल गांधींनी या देशाला खऱ्या अर्थाने ज्या पद्धतीने या देशामध्ये राहुल गांधींनी या देशाला बदनाम करण्याचं, माननीय पंतप्रधान मोदींच्या व्हिजनला आडकाठी टाकण्याचा आणि या देशाच्या शेतकरी शेतमजुराला खऱ्या अर्थाने कुठलाही त्या ठिकाणी विचार न करणारा एक नेतृत्व राहुल गांधी काँग्रेसमध्ये आहे. त्यामुळं राहुल गांधीला लोक कंटाळलेले आहेत. काँग्रेसच्या महाराष्ट्राच्या लोकांना, महाराष्ट्रातल्या नेत्यांना आता काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते, आमदार कंटाळलेले आहेत. आणि म्हणून या ठिकाणी माननीय प्रज्ञाताई आणि माननीय मानेजींनी काँग्रेसचा या ठिकाणी हात सोडला आहे आणि भारतीय जनता पार्टीत पक्षप्रवेश केला आहे.
प्रज्ञा सातव यांची आमदारकीची टर्म.